पंधरा दिवस जरांगे पाटील यांना मुंबईत नो एंट्री, हायकोर्टाचा आदेश. येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे मुंबईत धडकणार आहेत. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या अशी त्यांची प्रमुख मागणी आहे आणि याच मागणीला घेऊन ते मुंबईच्या आझाद मैदानात बेमुदत उपोषणाला बसणार आहेत. या आंदोलनाची सगळी तयारी देखील झालेली आहे. विशेष म्हणजे एकीकडे गणेश उत्सवाची मुंबईत धूम सुरू असताना मनोज जरांगे हे देखील आपल्या हजारो समर्थकांसह मुंबईत येणार आहेत. जरांगे यांनी आपले आंदोलन पुढे ढकलावे असे आवाहन त्यांना केले जात आहे. जरांगे मात्र आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. असे असतानाच आता त्यांना पहिला मोठा धक्का बसलेला आहे. न्यायालयाने मनोज जरांगे यांना मुंबईत येऊन आंदोलन करण्यास नकार दिलेला आहे. जरांगे यांच्यासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. मनोज जरांगे येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे मुंबईतील येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन करणार होते. जरांगे यांच्या याच आंदोलनाविरोधात एक जनहित याचिका देखील दाखल करण्यात आलेली होती. दुसरी याचिका ही ॲडव्होकेट गुणवंत सदावर्ते यांनी दाखल केली होती. या दोन्ही याचिकांच्या माध्यमातून जरांगे यांच्या आंदोलनाला विरोध करण्यात आलेला होता. सध्या सणासुदीचे दिवस आहेत. मुंबईत गणेश उत्सवामुळे मोठी गर्दी होणार आहे. हीच बाब लक्षात घेता मनोज जरांगे यांना मुंबईत येण्यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे. दोन आठवड्यांपर्यंत त्यांना मुंबईत येता येणार नाही असंही न्यायालयाने स्पष्ट केलंय. परवानगी घ्यायचीच असेल तर मुंबईच्या बाहेर नवी मुंबई, ठाण्यासारख्या परिसरात एखाद्या ठिकाणी परवानगी देण्यात यावी असा आदेश न्यायालयाने दिला आहे. तसेच न्यायालयाने जरांगे यांनी शांततेत आंदोलन करावे असेही म्हटलेलं आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.